गावातील बांधव मला दीन दुबळ्यांचा कैवारी म्हणून ओळखतात. या गावातील बांधव तालुक्यावर जायचा तहसील ऑफिसमध्ये काम करायला, चार चार चकरा मारायचा, पण त्यांचे काम होत नव्हते. पण त्यांच्यासोबत मी एक दिवस गेल्याने त्यांचे काम होऊ लागले. अरे एखादी शेतकरी बांधवाला विहीर मंजूर करायची आहे, त्याला 5000 रुपये मोजावे लागत, तेव्हा त्याची विहीर मंजूर होत होती. एखाद्याला घरकुल मंजूर करायचं आहे, त्याला 2000 रुपये द्यावे लागत, त्यावेळेस त्याचा घरकुल मंजूर व्हायचं. पण त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली, मोर्चे काढले, आंदोलने केली आणि जेवढे लाचखोर अधिकारी होते त्यांना सर्व बडतर्फ करायला लावलं. आणि सरकारच्या जेवढ्या योजना आल्या ना, सर्व योजना माझ्या बांधवांना मोफत मिळवून दिल्या. सर्वांचे कामं केले. पण कितीही काम करा, या वेळेस निवडणुकीला तीनदा उभं होतं, तीनदा पडलं. बरोबर आहे ना? खऱ्याची किंमत कोणाला नसते, पण सत्याचा विजय एक ना एक दिवस होईलच आणि मी या गावचा सरपंच म्हणून बनेलच. आणि कोणी असो, समाजसेवा करत असेल किंवा राजसेवा करत असेल किंवा लोकांची मदत करत असेल, त्याच्या घरी कधी अंधारच, आणि तसाच अंधार माझ्या घरी आहे. म्हणजे ताराबाई नावाचा वादळ. अरे एखादी विस्तवाला हात लावला परवडला, पण ताराबाईच्या नादाला लागणं म्हणजे महा मूर्खपणा. आणि माझा मुलगा आहे सुरेश, अरे कधी त्याला दंडाचा धुराही माहित नाही, पण गोष्टी मोठ्या मोठ्या. पण हा सर्व घर चालतोय ना, आणि सर्व शेती सांभाळतोय, तो म्हणजे माझा दिनू नौकर, आणि सर्व तोच सांभाळतोय. बरं हा गेला कुठं म्हणायचा? दिनू, ए दिन्या,
कावजी हा
अरे मी काय म्हणतोय, ते आपल्या नदीजवळ नाही का पूर आला होता?
हा पूर आलेला वावर.
हा हा, पूर्ण डुबला होता ना, तर ते आता वाराणी आली आहे, काहीतरी पेरून दे ना.
हो, ते वाराणी आली का?
आली आहे वाराणी.
मी कालच जाऊन आलो तर वाराणीच नाही आली होती.
अरे बाबा मी आज सकाळलाच गेलो, वाराणी आली आहे.
आज सकाळी गेल्या होत्या.
हो.
सकाळीच गेले तर नंतर धुवार कमी पडली का? वाराणी मोडली असेल ना?
अरे दुबार पडली तरी वाराणी वगैरे मोडली नाही, चांगली जागा टणक आली होती.
आली आहे.
हो हो,
पेरणी कर म्हणता.
पेरणी करून टाक.
चहा महाग झाला, साखर पेरून
साखर कोणी पेरले होते का? आज त्यासाठी ऊस पेरावं लागतं, नंतर मग ते मळणी केल्यानंतर कारखान्यात नेल्यानंतर ते साखर तयार होते, कळलं? मूर्ख बेटा.
मग का पेर म्हणता?
अरे हरभरा वगैरे पेरून घे ना.
हरभरा त्याला भावच नाही आहे.
हो.
आपण चना पेराले टाकरे विकाले भेटते.
अरे चणा आणि हरभरा एक नाही का मूर्खा?
हे कसं मी दोन करा म्हटलो.
मग नाही तर काय?
ते टाटरे विकायला येतात ना, ते चना हो चना घ्या चना घ्या म्हणतात ना, मी तो चना वेगळाच असेल म्हणलो.
अरे ते घोगले वगैरे लागायचे असते त्यावेळेस ते टाटरे असतात, नंतर त्याची मळणी केल्यानंतर ते चणा तयार होतो किंवा तो हरभरा तयार होतो, कळलं?
एकच हो.
एकच वे.
बिजाई कमी महाग आहे.
मग काय करतेस मग?
आम्ही डाळ या पेराले.
त्या दाढया त्या हरभऱ्यापासून तयार होतात, कळलं?
त्याच्यापासूनच होतात.
मग नाही तर काय?
मी म्हणलो डाळ याची व्हेरायटी वेगळी हो, खरं कमी लागतात का जास्त काम होते म्हणून बनवला कृषी केंद्रवाला म्हणून.
तू मूर्ख आहेस. तोही गाढव आहे आणि तूही गाढव आहेस, गाढवाला गाढव बनवला.
पेरतो घ्या, आणून ठेवल्या का?
आता बिजाई तूच घे आणि घेऊन जा तिकडे,
बरं जातो घ्या, पेरतो घ्या.
आणि डबा मी पोहोचवून देतो.
डबा पोहोचवला मी कामाला, मग पुन्हा डब्यासाठी येत नाही रा.
अरे डब्याला मी पोहोचवून देतो, झालं?
हो घ्या, जा.
तू आताच जा मग. हा ठीक आहे.
हो तुम्ही जा डबा घेऊन
अरे मीच येतो बाबा.
जा मग जा.